जय हिंद मित्रांनो, LAKSHYA KHAKI VARDI या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे मित्रांनो वर्णमाला. मित्रांनो वर्णमालेमध्ये मित्रांनो आधुनिक वर्णमालेमध्ये एकूण 52 वर्ण आहेत मित्रांनो. आणि पारंपरिक जे आपले पारंपरिक आहेत मित्रांनो, पारंपरिक वर्णमालेत मित्रांनो एकूण 48 वर्ण आहेत. आणि मित्रांनो आपल्या मुखावाटी निघणाऱ्या मूलध्वनींना, वर्ण असे म्हटले जाते मित्रांनो. आणि आधुनिक वर्णमालेमध्ये एकूण 52 आहेत आणि पारंपरिक वर्णमालेमध्ये 48 आहेत मित्रांनो. यानंतर आपण बघणार आहोत स्वर. तर मित्रांनो स्वरमध्ये आपण प्रथम पाहूया स्वर म्हणजे काय. ज्या वर्णाचा उच्चार करताना स्वतंत्र उच्चार केला जातो किंवा त्याला उच्चार करताना कोणतीही अडचण किंवा कोणतीही बाधा येत नाही त्याला स्वर असे म्हटले जाते. म्हणजे स्वतंत्र असते स्वर. हेच मित्रांनो उच्चार करताना आपल्या मुखातून येणारा जो वर्ण असतो तो स्वतंत्र उच्चारतो, त्याला स्वर असे म्हटले जाते मित्रांनो. त्यामध्ये स्वर बघणार आहोत मित्रांनो आपण, लक्ष द्या. अ, आ, ई, दीर्घ ई, उ, उ, ऋ, ऋ, ऐ, ॲ, ऐ, ओ, अ, औ, अम आणि आहा. अशा प्रकारे मित्रांनो हे स्वर आहेत. या स्वरांमध्ये आपण बघणार आहोत मित्रांनो आधुनिक वर्णमालेत, आधुनिक स्वरामध्ये मित्रांनो म्हणजे सुरुवातीला जे स्वर होते आपल्या पारंपरिक वर्णमालेमध्ये जे स्वर होते त्यामध्ये मित्रांनो एकूण स्वर होते 12. किती स्वर मित्रांनो होते? 12 स्वर होते. आणि यामध्ये मित्रांनो इंग्रजीकडून आलेले दोन स्वर यामध्ये ऍड केलेले आहेत. ते कोणते आहेत मित्रांनो? ॲ आणि अ. ॲ आणि अ हे यामध्ये ऍड केले आहेत मित्रांनो. म्हणजे कॅट, कॅटमध्ये आलेला ॲ आणि बॉल यामध्ये आला आहे अ. हे दोन स्वर मित्रांनो आपल्या स्वरांमध्ये ऍड केल्यामुळे एकूण स्वरांची संख्या झालेली आहे 14. तुम्ही बघू शकता अ, आ, इ, ई, उ, ऊ, ऋ, ऋ, ए, ॲ, ऐ, ओ, अ, औ हे आहेत आपले 14 स्वर. आणि मित्रांनो 14 स्वरांमध्ये मित्रांनो ॲ आणि अ हे इंग्रजीकडून आलेले आहेत मित्रांनो. यानंतर आता बघणार आहोत मित्रांनो ऋ. हे जे आहे ना मित्रांनो ऋ, हे लुप्त पावणारा काय मित्रांनो, हा जो आहे ऋ याला लुप्त पावणारा मित्रांनो, लुप्त पावणारा स्वर, लुप्त पावणारा स्वर असे देखील म्हटले जाते मित्रांनो ऋला. यापासून मित्रांनो एकच शब्द तयार होतो, तो कोणता मित्रांनो? कल्पृती.
कल्पृती, कल्पृती या ऋ पासून एकच शब्द तयार होतो. आणि यानंतर आहे मित्रांनो अम आणि आहा. अम आणि आहा, अम आणि आहा आहेत मित्रांनो हे दोन स्वरादी. स्वरादी यामध्ये यांना गणलं जातं. तुम्ही बघू शकता, तुम्हाला दिसते का इथे मित्रांनो स्वरादी, इथे लिहितोय आपण अम आणि आहा हे दोन स्वर, हे दोन स्वर ह्याच्यातून या स्वरामध्ये गणले जात नाहीत. यामध्ये मित्रांनो 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 आणि 14 या प्रकारे आपले 14 स्वर आपल्याला मिळालेले आहेत. आणि यानंतर आहे मित्रांनो अम आणि आहा हे दोन स्वरादी. यामध्ये मित्रांनो अम, अम म्हणजे अनुस्वार, अम म्हणजे अनुस्वार आणि आहा म्हणजे विसर्ग. अम आणि आहा, अनुस्वार आणि विसर्ग यांना आपण स्वरादीमध्ये गणलं जातो. एकूण स्वरादी आहेत 2 आणि स्वर आहेत एकूण 14. तर मित्रांनो स्वरादीमध्ये आपण बघणार आहोत मित्रांनो अनुस्वार. तर मित्रांनो अनुस्वारचा तुम्ही बघू शकता अम, अम म्हणजे मित्रांनो काय, दुसऱ्यावरती स्वार होऊन येणारा वर्ण अम, याचा वापर अमचा दुसऱ्यावरती स्वार होणारा वर्ण असे देखील त्याला म्हटले जातं. आता आपण त्यानंतर बघणार आहोत मित्रांनो सजातीय स्वर. सजातीय स्वर, तर मित्रांनो सजातीय स्वर आहेत, सजातीय स्वर आहेत मित्रांनो एकूण 3. सजातीय स्वरांच्या 3 जोड्या आहेत मित्रांनो. सजातीय स्वरांच्या 3 जोड्या आहेत. अ, आ, ई, दीर्घ ई, उ, दीर्घ उ. ज्या ज्या स्वरांचा उच्चार, ज्या स्वरांचा उच्चार एक समान एकसारखा होतो त्याला सजातीय स्वर असे म्हटले जाते. आणि यानंतर आहे मित्रांनो विजातीय स्वर. विजातीय स्वर आहेत मित्रांनो, याच्या अनेक जोड्या होऊ शकतात. विजातीय स्वराच्या अनेक म्हणजे ज्यावर स्वरांचा उच्चार वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारे होतो, एक समान होत नाही, त्यांना विजातीय स्वर असे म्हटले जाते मित्रांनो. यामध्ये तुम्ही कोणती जोडी घेऊ शकता, अ अधिक ई असेल किंवा आ, उ, ई, ऐ, ओ अशा अनेक प्रकारच्या जोड्या होतात. पण तू सजातीय स्वरामध्ये मित्रांनो अ आ एक समान एकसारखा उच्चार आहे, ई ई एकसारखा एक समान उच्चार आहे आणि उ उ यामध्ये एकूण 3 जोड्या आहेत मित्रांनो. कशामध्ये? सजातीय स्वरांच्या एकूण 3 जोड्या आहेत. आणि विजातीय स्वर यामध्ये असंख्य जोड्या होऊ शकतात. आता आपण इथून तुम्हाला समजण्यासाठी दिलेलं आहे की अ अधिक ई, परंतु आ उ ई ए अ म्हणजे याच्यातून एखादा स्वर खाली येऊ शकतो, पण याच्या अपोजिट येणारा जो स्वर आहे तो वेगवेगळा असू शकतो, त्यामुळे विजातीय स्वर. यानंतर मित्रांनो सजातीय स्वर झाले, विजातीय स्वर झाले, तुम्हाला समजले का? यानंतर आहे मित्रांनो ऱ्हस्व स्वर. काय मित्रांनो? ऱ्हस्व स्वर.
ऱ्हस्व स्वर आहेत मित्रांनो एकूण 5 आणि दीर्घ स्वर आहेत एकूण 7. आता आपण प्रथम बघणार आहोत मित्रांनो ऱ्हस्व स्वर. ऱ्हस्व स्वर मित्रांनो त्यामध्ये आहेत अ, इ, उ, ऋ, ऋ हे एकूण आहेत 5 ऱ्हस्व स्वर. तर मित्रांनो यामध्ये ऱ्हस्व स्वरामध्ये मित्रांनो अ, इ, उ, ऋ, ऋ हे बघितलं आहोत. मित्रांनो तुम्ही एक नोटीस केलं आहे का? यामध्ये बघा अ ला काना मात्रा वेलांटी नाही, ई ला काना मात्रा वेलांटी नाही, उ ला नाही, ऋ ला नाही आणि ऋ ला सुद्धा नाही. म्हणजे ह्यामध्ये मित्रांनो काना मात्रा वेलांटी रफार, ऱ्हस्व स्वरामध्ये काना मात्रा वेलांटी रफार याचा काही संबंध नसतो. त्याच्या उलट मित्रांनो याच्यामध्ये संबंध असतो मित्रांनो. यामध्ये तुम्ही बघा एकूण दीर्घ स्वर आहेत मित्रांनो 7. यामध्ये मित्रांनो आ काना दिलेला आहे, ई दीर्घ ई, उ, ए, ऐ, ओ आणि औ हे अशा प्रकारचे आहेत मित्रांनो एकूण 7 दीर्घ स्वर. यांना मित्रांनो काना मात्रा वेलांटी आणि रफार हा दिलेला असतो. त्यामुळे ऱ्हस्व स्वर आणि दीर्घ स्वर यामध्ये तुम्ही फरक समजून घ्या. यांची संख्या एकूण स्वरांमध्ये किती आहे, एकूण ऱ्हस्व स्वर 5, दीर्घ स्वर 7 हे समजून घ्या. आणि आता यानंतर आपण बघणार आहोत मित्रांनो संयुक्त स्वर. तर मित्रांनो आता आपण बघणार आहोत संयुक्त स्वर. तर मित्रांनो एकूण संयुक्त स्वर आहेत मित्रांनो 4. ते एक खालीलप्रमाणे आहेत मित्रांनो, इथे तुम्ही बघू शकता ऐ, ऐ, ओ हे आहेत आपले 4 संयुक्त स्वर. यांची फोड. संयुक्त स्वर म्हणताना मित्रांनो काय, एक स्वर तयार करताना एकापेक्षा अनेक स्वरांचं सहाय्य घेऊन ते स्वर तयार होतात, त्याला संयुक्त स्वर असे म्हटले जाते मित्रांनो. आता एचा ए कसं तयार झाला असेल तुम्ही बघू शकता. ए, अ अधिक अ अधिक ई, अ अधिक ई ऐ. त्यानंतर आहे मित्रांनो ऐ, अ नाही, आ अधिक ई, आ अधिक ई मित्रांनो ऐ हे तयार झाले. आ अधिक ई ऐ तयार झाले. ओ कसं तयार झाले ते मित्रांनो, अ अधिक उ, अ अधिक उ ओ तयार झालेला आहे. आणि मित्रांनो लास्ट बनलेला आहे औ, तर हे आ अधिक दीर्घ उ याद्वारे औ तयार झालेला आहे मित्रांनो. म्हणजे ए ऐ ओ औ हे अनेक अनेक स्वरांनी बनलेलं असते मित्रांनो. तुम्ही बघू शकता इथे एक स्वर आहे, इथे एक स्वर, म्हणजे दोन स्वरापासून हे बनले, हे पण दोन स्वरापासून बनले, हे दोन स्वरापासून बनले आणि हे पण दोन स्वरापासून बनले. म्हणजे याला संयुक्त स्वर असे म्हटले जाते. म्हणजे एक स्वर तयार करण्यासाठी दोन स्वराचे सहाय्य घ्यावे लागते, याला संयुक्त स्वर असे म्हटले जाते. तर मित्रांनो आता पुढील भाग आहे मित्रांनो व्यंजने. एकूण व्यंजने आहेत मित्रांनो किती? एकूण 34 व्यंजने आहेत मित्रांनो. किती? 34 व्यंजने आहेत मित्रांनो. तर व्यंजने कशाला म्हणतात? तर व्यंजने मित्रांनो एखादा वर्ण तयार होण्यासाठी मित्रांनो त्याला दुसऱ्याचे सहाय्य घ्यावे लागते, एखाद्या स्वराचे सहाय्य घ्यावे लागते, त्याला व्यंजने असे म्हटले जातात. ज्या वर्णाला काय मित्रांनो, ज्या वर्णाला स्वराचे सहाय्य, एक वर्ण तयार होण्यासाठी स्वराचे सहाय्य घ्यावे लागते, स्वरांचे सहाय्य घ्यावे लागते, त्याला व्यंजने असे म्हणतात. तुम्ही बघू शकता आता हे क, तर या क ची निर्मिती मित्रांनो अशा प्रकारे झालेली असेल. क याचा पाय मोडलेला आहे, हे अर्ध क आहे, हे पूर्ण झाले नाही, हे पूर्ण क आहे मित्रांनो, हे अर्ध क आहे, आधी अ हे पूर्ण क झालं. आता इथे तुम्ही बघू शकता म, तर याची निर्मिती झाली मित्रांनो म, याचा पाय मोडलेला आहे म्हणजे पूर्ण नाही, आधी अ हे पूर्ण झालं, म्हणजे हे व्यंजन. तर व्यंजन अशा प्रकारे तयार होतं. चला तर मित्रांनो आपण आज व्यंजने बघणार आहोत, ते तुम्हाला लक्षात ठेवण्यासाठी सोप्या सोपी पद्धत तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो याची सुरुवात करूया. क, च, ट, त आणि प. याचा पाय मोडणं काय मित्रांनो, याचा पाय मोडणं खूप अत्यंत आवश्यक आहे, कारण हे अजून व्यंजन आहेत मित्रांनो, हे पूर्ण नाहीत, हे अपूर्ण आहेत मित्रांनो. त्यानंतर बघा क, च, सॉरी क, ख, क, ख, ग, घ, हे ड, ह्याला ग, ग देखील म्हटलं जातं, म्हणजे याचा उच्चार करताना मित्रांनो ग असा देखील होतो. च, छ, च, छ, ज, झ, त्र, याचा उच्चार मित्रांनो न, न असा होतो. त्र, न, त्र, त्रचा उच्चार न सारखा होतो मित्रांनो. पुढे बघा ट, ठ, ढ, ट ठ ड ड मित्रांनो, सॉरी, ट ठ ड, ट ठ ड ढ. आणि मित्रांनो इथे बघा तुम्ही न न बाणेचा, न न बाणेचा, ट ठ ड ढ न याचा पाय मोडणं आवश्यक आहे. आता पुढे बघा त थ द ध आणि न न नळाचा, प फ प फ सॉरी ब भ आणि म. 1 2 3 4 5 आणि 1 2 3 4 5, 5 5 25. तर मित्रांनो हे 25 स्पर्श व्यंजने आहेत मित्रांनो, स्पर्श हे आपल्याला मिळाले आहेत 25 स्पर्श व्यंजने. आता आपण याच्या पुढे बघणार आहोत मित्रांनो. हे आता आपण लिहिलेले आहेत व्यंजने. व्यंजनामध्ये मित्रांनो एकूण हे स्पर्श व्यंजने आहेत मित्रांनो, स्पर्श व्यंजने एकूण आहेत 25. आता यापुढे य र ल आणि व हे आहेत मित्रांनो अर्धस्वर, यांना अर्धस्वर म्हटले जाते. हे कोण आहेत मित्रांनो? 4. हे लक्षात ठेवा, य ल व 4 आहे, त्यांना अर्धस्वर असे म्हटले जातं. या 25 जणांना स्पर्श व्यंजने म्हटले जातं. श श आणि स यांना म्हटले जातं मित्रांनो उष्मे. काय मित्रांनो? उष्मे. उष्मे म्हणताना मित्रांनो घर्षक, घर्षक सुद्धा यांना म्हटले जाते. हे एकूण आहे 3. घर्षक किती आहे मित्रांनो? 3. आपल्याला काय काय झालं? स्पर्श व्यंजने झाली, अर्धस्वर झाले, घर्षक झाले. आता यानंतर आहे मित्रांनो महाप्राण. महाप्राण, महाप्राण आहे 1. महाप्राण कोणता आहे मित्रांनो? ह. यानंतर आहे स्वतंत्र. स्वतंत्र कोणता आहे मित्रांनो? 1. ळ. महाप्राण ह आणि स्वतंत्र ळ. यानंतर आहे मित्रांनो संयुक्त व्यंजने. संयुक्त व्यंजने आहे मित्रांनो 2. महाप्राण 1, संयुक्त वर्ण 1, संयुक्त व्यंजने 2. कोणकोणते आहेत मित्रांनो?
क्ष. तर मित्रांनो क्षची फोड तुम्ही बघा, क अधिक श अधिक अ, क अधिक श अधिक अ, या प्रकारे श हे पूर्ण होतं. आणि क्ष यानंतर आहे मित्रांनो ज्ञ. याची फोड बघा मित्रांनो, ज्ञ, ज्ञ मधला मित्रांनो द अधिक न अधिक ज्ञ, य अधिक अ, याचा पाय मोडणं महत्त्वाचं आहे मित्रांनो. क्ष आणि ज्ञ एकूण संयुक्त व्यंजने आपल्याला मिळाले आहेत मित्रांनो. आता तुम्ही लक्ष द्या, एकूण आपण मगाशी स्वर बघितले मित्रांनो, स्वर आहेत मित्रांनो 14, स्वरादी आहेत 2. आता यांची सर्वांची आपल्याला कॅल्क्युलेशन करायचं आहे. 14 आणि 2 मित्रांनो 16, 16 आणि आपले स्पर्श व्यंजन 25, किती झाले मित्रांनो 41, 41, 42, 43, 44 आणि हे 45, 45 आणि 4, 45 आणि 4 मित्रांनो 49, 49 आणि हे 3, 49 आणि 3 मित्रांनो 52. हे आपल्याला मिळाले आहेत आपले 52 मुळाक्षरे. तर मित्रांनो बघा, हे तुम्ही जे आता आपण व्हिडिओमध्ये सर्व सांगितलेलं आहे हे तुम्ही व्यवस्थित व्हिडिओ ज्या ठिकाणी तुम्हाला वाटते की समजत नाही त्या ठिकाणी तुम्ही व्हिडिओ स्टॉप करून एकदा लक्ष देऊन बघा. आणि Marathi व्याकरणचा हा जो पार्ट आहे वर्णमालेचा मुळाक्षराचा, यावरती मित्रांनो परीक्षेला जास्तीत जास्त प्रश्न पडतात आणि या विषयाचा तुम्हाला जास्तीत जास्त रिव्हिजन करावं लागेल. ते तुम्ही बाळासाहेब शिंदे हे Marathi व्याकरणाचं पुस्तक घेऊन करू शकता. त्यामध्ये कसं आहे मित्रांनो, खूप अवघड पद्धतीने सांगितलेलं असतं. आणि मित्रांनो कधी पण एखादा टॉपिक जर आपल्याला समजत नसेल तर तो डोळ्याने बघणे आणि कानाने ऐकणे यामुळे तो जास्तीत जास्त परफेक्ट होतो. कारण मित्रांनो एका वेळेस आपले दोन अवयव काम करतात. तुम्ही जर घरात पुस्तकामधून अभ्यास करत असाल तर योग्यच आहे, परंतु तुम्ही फक्त डोळ्याचा अभ्यास करणार आहात, फक्त डोळ्याने तिथं बघून वाचणार आहात. परंतु इथे आपल्या व्हिडिओमध्ये मित्रांनो तुम्हाला डोळ्याने बघायचं आहे आणि कानाने ऐकायचं आहे आणि समजून घ्यायचं आहे. यामध्ये तुमचाच फायदा आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपले LAKSHYA KHAKI VARDI हे यूट्यूब चॅनल जॉईन करा, शेअर करा आणि सपोर्ट करा. जय हिंद.